अ, नमस्कार मित्र, स्वागत आहे तुमचे Marathi One Man Showमध्ये. आणि बघा, आमच्या गावाकडे आमच्या गोट्यामध्ये एक नवीन पाहुणे आलेले आहेत. बघा, छोटं छोटा पाहुणा आहे. इकडे आमची गौरी आहे, तिकडे गायत्री आहे, तिकडे चिमण बसला आहे. आणि याचं नाव ठेवले आहे, गाय आहे, याचं नाव ठेवलेलं आहे आम्ही लक्ष्मी. हो मित्र, गौरी, लक्ष्मी, गायत्री आणि तिकडं मंजू आणि चिमन बसलेले आहेत. हो बघा मित्र, कसे छोटं पिल्लू कसं हे करतंय. हो, स्वागत आहे मित्र तुमचे Marathi One Man Show. आपल्या गावाकडचं हे दृश्य आहे गोठ्यामधलं. कसं जनावरांमध्ये किती प्रेम आहे बघा, किती माया आहे. हो, असंच प्रेम आणि अशीच माया तुम्ही आमच्या चॅनलवर दाखवा. चॅनलचं नाव आहे Marathi One Man Show. असे छान छान आगळे वेगळे व्लॉग पाहण्यासाठी अवश्य भेट द्या Marathi One Man Show चॅनलला जाऊन व्हिजिट करा. कॉमेडी चॅनल आहे, आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. आपले गावाकडचे सगळे ब्लॉग्स असतात मित्र. ब्लॉग आवडला तर नक्की शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद मित्र, खूप खूप धन्यवाद. अ, खूप खूप धन्यवाद मित्र. व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक लाईक शेअर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव आहे Marathi One Man Show.